रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli ह्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर असा देवीचा अभंग बोलणार आहोत. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाचा हो सोमवारी, देवी निघाली कैलासावरी. जोगवा वाढी ते पार्वती माई ग, जोगवा वाढी ते पार्वती माई ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या मंगळवारी देवी निघाली तुळजापुरी. जोगवा वाढी ते तुळजा माई ग, जोगवा वाढी ते तुळजा माई ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या बुधवारी देवी निघाली पंढरपुरी. जोगवा वाढी ते रुक्मिणी माई ग, जोगवा वाढी ते रुक्मिणी माई ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो गुरुवारी देवी निघाली औदुंबरी. जोगवा वाढी ते अनुसया माई ग, जोगवा वाढी ते अनुसया माई ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग.
हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या शुक्रवारी देवी निघाली कोल्हापुरी. जोगवावाडी ते लक्ष्मी माय ग, जोगवावाडी ते लक्ष्मी माय ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाचा हो शनिवारी देवी निघाली लंकापुरी. जोगवावाडी ते अंजनी माय ग, जोगवावाडी अंजनी माय ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या रविवारी देवी निघाली हो जेजुरी. जोगवावाडी ते म्हाळसा माय ग, जोगवावाडी ते म्हाळसा माय ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग, वार ग. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.